या ठिकाणी आम्ही तंबू लावणार आहे आणि ही इथेच नदी आहे. फर्स्ट क्लास आहे. घोडे या ठिकाणी लावणार आहे आणि या ठिकाणी जेवण करणार आहे. तंबू लावायसाठी जागेचे लेवल करून घेतले शिंदे साहेबांनी आमच्या. तंबू इकडं लावलाय, आता ठेवायचा आहे. किराणे साहेब सिनियर सुपरवायझर. नॅचरल गादी तयार करायला चाललाय. सगळा पाला खाली घेऊन रात्री झोपताना म्युझिक वाजलं पाहिजे, कुरुम कुरुम. किराणे साहेब सगळं डीमार्ट मटेरियल काढतात पिशवीतून. संध्याकाळी भोजनाची व्यवस्था. आणि शिंदे साहेब स्वच्छता झाल्याशिवाय काम करत नाही सोहळ्यात.
यात काय आहे?
नाही नाही, ते पंक्चरचं सामान आहे. देवा झाडाखाली तंबू लागलाय. कार्यकर्ते आमचे शिंदे साहेब कॅप्टन, हॉटेल मालक. हे पहिले भाडे करू, दुसरे भाडू करू, कॅमेरे मागायत. साहित्य आणि फाईव्ह स्टार सोय केलेली आहे शिंदे साहेबांनी. हे बघा, हे एकदम एक नंबर, बोलायचंच काम नाही. आणि इकडं पाणी आहे.